नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. कारदगा येथील प्रकाश खामकर यांनी 108 दिवस केली नर्मदा परिक्रमा. कारदगा येथील प्रकाश खामकर महाराज व त्यांच्या सुविधी पत्नी नर्मदा खामकर या दाम्पत्याने 108 दिवस पायी चालत नर्मदा परिक्रमा पूर्ण करून आल्याने या दाम्पत्यांचा कारदगा येथील सद्गुरू बाळूमामा सेवा मंडळाच्या वतीने बाळूमामा मंदिरात एकनाथ घाटगे महाराज व बाळूमामा सेवा मंडळाचे अध्यक्ष सिद्धप्पा गावडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या सत्कार प्रसंगी व नर्मदा परिक्रमाविषयी बोलताना प्रकाश खामकर महाराज म्हणाले की, नर्मदा नदी ही पवित्र नदी असून या नदींची प्रदक्षिणा घालणे म्हणजे आपल्या जीवनात सुख समाधान मिळवणे होय. याचसाठी मी व माझी पत्नी ही नर्मदा परिक्रमा पूर्ण केली असून नर्मदा परिक्रमा म्हणजे या नदीची प्रदक्षिणा घालणे होय. 108 दिवस 7,500 किलोमीटर पायी जाऊन ही परिक्रमा पूर्ण केली असून सर्वजण प्रपंचात सुख मिळवण्यासाठी मंदिरात जातात, पण मी अध्यात्म क्षेत्रात सुख मिळवण्यासाठी ही नर्मदा परिक्रमा पूर्ण केली असल्याचे सांगून भारतात जितक्या नद्या आहेत त्या नद्यांचा ग्रंथ नाही, पण नर्मदा नदीचा ग्रंथ आहे. या नदीत स्नान केले नसले तरी चालेल, पण केवळ दर्शन घेतले तरी पुण्य लाभते. ही नदी 33 कोटी देवांना तारणारी आहे. त्यासाठी नर्मदा नदीचे दर्शन घेतले तर 33 कोटी देवांचे दर्शन होते. त्यासाठी प्रत्येकाने एक वेळ तरी नर्मदा परिक्रमा करावी असे सांगितले. यावेळी एकनाथ घाटगे महाराज म्हणाले की, आज कारदगा गावचे खामकर महाराज यांनी नर्मदा परिक्रमा पूर्ण केली हे कारदगा गावचे भाग्य आहे. कारण नर्मदा परिक्रमा करणे म्हणजे साधी गोष्ट नाही, ती त्यांनी सिद्ध करून दाखवली आहे. जीवनात सुख समाधानासाठी अशा परिक्रमाची गरज असल्याचे सांगितले. याचवेळी कर्नाटक राज्य वारकरी संप्रदाय मंडळाच्या प्रदेशाध्यक्षपदी एकनाथ घाटगे महाराज यर्नाळ यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा, तसेच काल पार पडलेल्या अमावस्येला बाळूमामा मंदिरात अन्नदान केलेल्या अन्नदात्यांचा, तसेच विविध क्षेत्रात निवड झालेल्या व्यक्तींचाही सत्कार करण्यात आला. सकाळी बाळूमामा मूर्तीस अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर गजानन माऊली भजनी मंडळ पट्टणकोडोली यांचा भजनाचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर महाप्रसाद वाटप करून सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रामचंद्र खोत यांनी केले. यावेळी कारदगा, बारवाड, मांगूर, धोनेवाडी, यळगुड येथील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.
महत् भाग्य आहे, महत् पुण्य आहे. विशेष याच गावचं, या गावचं खरंच पुण्य आहे की नर्मदा परिक्रमा करून आलेली व्यक्ती तुमच्या गावामध्ये आली आहे, म्हणजे या गावचे सुपुत्र आहेत, पुण्यवान आहात तुम्ही. कारण नर्मदा परिक्रमाला जी व्यक्ती जाते ती.
पाठीमागं येईल का नाही याची शाश्वती आता आता जरा सुधारणा झालेली आहे. जागोजागी आश्रम आहेत, बरोबर आहे ना महाराज? आश्रमामध्ये खाण्याची व्यवस्था आहे, जेवण्याची, पण आपल्यासारखं तिकडं जेवण मिळत नाही. काय असेल ते खावं लागेल. आणि जवळजवळ आश्रमामध्ये मुक्काम करायचा आश्रम असतो किंवा असा पत्र्याचा शेड असतो, त्या पत्र्याच्या शेडमध्ये पण राहावं लागतं. बरीच आपल्या महाराष्ट्र, गुजरात या भागातून, नाशिक भागातली, जेणेकरून जास्त मंडळी नाशिक, नागपूर भागातले असतात. आणि हे खरंच त्यांचं कौतुक आहे, तुमच्या गाववाल्यांचं सुद्धा, सर्व ग्रामस्थांचं या ठिकाणी.
सोबत होत्या. 100 बाळासाहेब जत्राटे यांच्या सुविद्ध पत्नी विमल जत्राटे वहिनी यांच्या अमृत हस्ते शाल आणि श्रीफळ देऊन या नदीला कोणत्याही प्रकारचं गटारीचं, नदी नाल्याचं पाणी
काही ना काही निमित्तानं या ठिकाणी आपण एकत्रित आलो. तर आज महाराजांनी थोडक्यात माहिती दिलीच आहे, तरी पण आपण या मनुष्य जन्माला सुख आणि सुखासाठी प्रत्येकाची धडपड आहे आणि मीही सुखासाठी धडपड आलो. तुम्हाला सुख पाहिजे प्रपंचातलं, मला सुख पाहिजे परमार्थातलं. परंतु आम्ही नुसतं ग्रंथात, पोथी पुराणात, प्रवचनात ऐकतोय देव काय, परंतु प्रत्यक्षात देव हा नर्मदे किनारी कमीत कमी 350 किलोमध्ये सर्व प्राणी असतात. या जंगलामध्ये सर्व प्राणी असतात. परंतु या नर्मदेचा एक सर्वात महत्त्वाचा विषय हा आहे की ही सर्व 33 कोटी देवांना तारणारी ही नर्मदा मैया आहे. 33 कोटी देवांचं जर दर्शन घडायचं असेल तर नर्मदा परिक्रमा करावी लागते. आणि या नर्मदा किनाऱ्यावरती आता देखील त्या 33 कोटी देवांचं प्रत्येकाला दर्शन होते. अशा पद्धतीनं या नर्मदा नदीचं महत्त्व आहे. आणि पूर्ण भारत देशामध्ये जितक्या नद्या आहेत त्या नद्यांचं कुठेही ग्रंथ नाही, परंतु नर्मदा नदीचा हा नर्मदा पुराण ग्रंथ आहे. आणि ही भगवान शंकराची कन्या आहे आणि हिच्यापासूनच सर्व सृष्टीचे जे काय पाप दोष झाले ते धुवून जाते. म्हणून गंगेत आपण स्नान केलं तर आपलं पाप धुवून जातं, परंतु गंगा देखील नर्मदेला स्नानाला येते. आणि नर्मदेचं एवढं महत्त्व आहे की त्या नदीमध्ये आंघोळ करावं लागत नाही, तर फक्त दर्शनानं आपलं पाप धुतलं जातं, दोष निघले जातात. इतकं या नदीचं महत्त्व आहे. आणि ही नर्मदा नदीचं परिक्रमा करत असताना ज्या वेळेला कामधेनू, कल्पवृक्ष आणि चिंतामणी हे फक्त आम्ही ग्रंथात ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे, कुणाला प्रत्यक्षात भेटलेलं नाही. परंतु ते ज्या वेळेला तुम्ही धार काढायला बसेल त्यावेळेला दूध देणार. चिंतामणी, तुमच्या मनात चिंता म्हणजे प्रश्न आला, की तो प्रश्न लगेच तात्काळ सुटणार आणि कल्परूप जे कल्पना कराल ते मिळणार. आता हे विषय सांगितलं, परंतु यातील एक तुम्हाला मी अनुभव सांगतो. कारण नामदेव महाराजांनी देखील ज्ञानेश्वराचीच भात कोलाचीच कडी खाऊन तृप्त होई कैसा. मी साखर खाल्लोय, जीव तोडून सांगालय. मला महाराज देखील एक तासभर त्यांनी साखर खाल्ल्या, साखर गोड आहे खावा म्हणून सांगितलं, तुम्ही खाल्ला नाही. फरक एवढा आहे. खाल्लेल्याचा अनुभव सांगतोय आणि जो न खाल्लाय तो नुसतं ऐकतोय, खरं काय खोटं हे ऐक मला देखील माहित होतं, परंतु अनुभव प्रत्यक्षात घडल्याशिवाय कळत नाही. तर आम्ही नातेवाईक नाहीत असं 4 दिवस गाव घर सोडा, जिथं आपलं नातेवाईक नाहीत, जिथं आपलं कोणी नाही.